बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती. वर्षानुवर्ष बारामती हा पवार कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलाय. शरद पवार आणि अजित पवारही बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आलेत. आता 2009 पासून सुप्रिया सुळे इथून निवडून येतात. त्यामुळे बारामतीत गेल्या अनेक दशकांपासून पवार कुटुंबियांचं एक हाती वर्चस्व पाहायला मिळतंय. पवारांचा अभेद्य गड भेदण्याचा प्रयत्न भाजपकडून वारंवार झाला, पण त्यात यश काही आलं नाही. मात्र यंदा अजितदादांच्या बंडानं परिस्थिती बदलली आहे. सुप्रिया सुळेंच्या विरोधात पवारांच्या घरातून उमेदवार देण्यात आलाय. बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी थेट लढत होणार आहे आणि यामुळे बारामती जिंकण्याचा भाजपचा मनसुबा यंदा पूर्ण होण्याची शक्यता बळावली आहे. पण बारामती भाजपसाठी इतकी महत्त्वाची का? अजितदादांचं बंड, बारामतीत फडणवीसांची सभा, धनगर मतांचं गणित, बारामतीत भाकरी फिरणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. पवारांच्याच बालेकिल्ल्यात पवार विरुद्ध पवार लढत होत असल्यानं यंदाची बारामती लोकसभेची निवडणूक ही प्रतिष्ठेची झाली आहे. बारामती मिळवण्यासाठी भाजपची गेल्या अनेक वर्षांपासून धडपड आहे. पण इथं प्रश्न असा आहे की भाजपसाठी बारामती इतकी महत्त्वाची काय? कारण केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनीही बारामतीत दौरा केला होता. अमेठीप्रमाणे बारामतीतही लोकसभा निवडणुकीचा निकाल हा भाजपच्या बाजूने लागेल असं वक्तव्य राम शिंदे यांनीही केलं होतं. त्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही बारामती दौऱ्यावर असताना 2024 मध्ये बारामतीत घड्याळ थांबेल असं वक्तव्य केलं होतं. यावरून भाजपसाठी बारामतीचं महत्त्व दिसून येतं. मात्र अद्याप भाजपला बारामती जिंकता आलं नाही. 48 पैकी भाजप कोणत्या जागा जिंकू शकत नसेल तर त्यातली एक जागा ही बारामतीची असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. शिवाय बारामतीत शरद पवारांचं वर्चस्व आहे. आता पवारांचं राजकारण संपवायचं असेल तर त्यांचा बारामतीत पराभव करणं भाजपसाठी महत्त्वाचं असू शकतं. कारण शरद पवार बारामती मॉडेलचं कायम उदाहरण देत असतात आणि तिकडं त्यांचं कामही आहे. म्हणून जर बारामतीची जागाच राखता आली नाही तर शरद पवार यांच्या गटासाठी तो मोठा धक्का असेल. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान मुळावर घाव घाला असं वक्तव्यही अमित शहांनी केलं होतं. त्यात आता अजितदादांच्या बंडानं बारामतीला अर्धा सुरुंग तर लागलाय. त्यात आता सुप्रिया सुळेंना मदत करणारे बऱ्यापैकी नेते हे भाजपच्या बाजूने आलेत. त्यामुळे बारामतीत ताकद लावली तर ही सीट महायुतीला मिळू शकते. आता याची शक्यता किती, त्यासाठी बारामतीतली राजकीय गणितं समजून घेऊ. बारामती लोकसभा मतदारसंघात बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, हवेली, खडकवासला आणि भोर हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी बारामती विधानसभा मतदारसंघातून अजित पवार आमदार आहेत, तर इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत, जे आता अजितदादांसोबतच आहेत. दौंड मतदारसंघात राहुल कुल, तर सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या खडकवासला मतदारसंघात भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत.
भोर-वेल्हा मतदारसंघातून संग्राम थोपटे आणि पुरंदर हवेली मतदारसंघातून संजय जगताप हे काँग्रेसचे आमदार आहेत. अजितदादांच्या बंडानंतर या मतदारसंघात महायुतीचं पारडं सध्या तरी जड दिसतंय. असं असलं तरी बारामतीत प्रत्येक पवार आपली ताकद राखू नये, त्यामुळे यंदाची निवडणूक ही अटीतटीची होणार हे नक्की. आणि परिणामी शरद पवारही आपला गड राखण्यासाठी मायक्रो मॅनेजमेंट करताना दिसतात. कारण सुप्रिया सुळेंच्या विजयात ज्यांचा सहभाग राहिलेला आहे तेच अजित पवार आता त्यांच्या विरोधात मैदानात उतरलेत. अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी सुप्रिया सुळेंची थेट लढत असणार आहे. त्यामुळे ताकद वाढवण्यासाठी केवळ काँग्रेसच्या आमदारांची सुप्रिया सुळेंना मदत होईल. पण संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार असले तरी त्यांचं आणि शरद पवारांचे संबंध सलोख्याचे नाहीत असं म्हणलं जातं. त्यामुळे भोर मतदारसंघातून सुप्रिया सुळेंना फटका बसू शकतो असाही अंदाज वर्तवला जातोय. तर संजय जगताप आणि अजित पवार यांचे संबंध चांगले असल्यानं ते अजित पवारांना मदत करू शकतील असंही म्हणलं जातं. मात्र शरद पवारही आपला सगळा राजकीय अनुभव वापरतात आणि एक एक करत राजकीय डावपेच टाकतात. बारामतीत बेरजेच्या राजकारणाचा विचार करत शरद पवारांनी अनंतराव थोपटे, चंद्रराव तावरे या त्यांच्या राजकीय विरोधकांच्या भेटी घेतल्या. शिवाय बारामतीत पवारांचे राजकीय विरोधक असणाऱ्या काकडे कुटुंबियांचीही त्यांनी भेट घेतली. त्यामुळे यातून त्यांनी राजकीय वैराला तिलांजली दिल्याचं बोललं जातंय. पण असं असलं तरी यंदा बारामतीसाठी देवेंद्र फडणवीसही मैदानात उतरलेत. आता बारामती लोकसभेची जागा ही महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीकडे आली. चौथ्यांदा निवडणुकीला सामोऱ्या जात असणाऱ्या सुप्रिया सुळेंची लढत ही यंदा त्यांच्या भावजईशीच होणार आहे. पवारांच्या घरातच ही लढत व्हावी या भाजपच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. असं असलं तरी या जागेवरून महायुतीतली नाराजी भाजपसाठी अडचणीची ठरत होती. सुरुवातीला शिंदेच्या शिवसेनेचे उपनेते असणाऱ्या विजय शिवतारेंनी बंडाची भाषा वापरली. परिस्थिती हाताबाहेर गेली असं वाटत असताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण मिटवलं. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीसांनी बारामतीत चाणक्य नीती वापरल्याचं पाहायला मिळतंय. फडणवीसांनी बारामतीतली लढत पवार विरुद्ध पवार नसून नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी असल्याचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. याचं कारणही उघड आहे. बारामतीतली लढाई ही पवार विरुद्ध पवार झाली तर महायुतीला पराभवाचा धोका जास्त आहे, कारण राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांना मिळणारी सहानुभूती जास्त आहे. अजित पवार एकाकी पडलेले असताना शरद पवारांच्या मागं पवार कुटुंब देखील असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे पवारांच्या मागे असलेल्या सहानुभूतीचं मतात परिवर्तन होऊ शकतं. त्यामुळे फडणवीसांनी ही लढाई वेगळ्या दिशेनं वळवल्याचं बोललं जातंय. त्यात फडणवीसांची सभाही बारामतीत गेम चेंजर ठरू शकते आणि यातच बारामतीतलं धनगर गणित विसरून चालणार नाही. महाराष्ट्राच्या लोकसंख्येपैकी 9% लोकसंख्या ही धनगर समाजाची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या काही जागांवरही धनगर समाजाची मतं ही निर्णायक ठरतात. लोकसभेतल्या 48 जागांपैकी 4 जागी अर्थात माढा, सोलापूर, सातारा आणि बारामती या ठिकाणी धनगर समाज महत्त्वाची भूमिका बजावतो. विधानसभेतही 30 ते 35 जागांवर उमेदवार निवडताना धनगर समाजाची मुख्य भूमिका असते.
गोपीचंद पडळकर, महादेव जानकरांसारखे धनगर समाजातले नेते हे भाजपच्या बाजूने आहेत, त्यामुळे बारामती त्याचा फायदा भाजपला, परिणामी महायुतीला होऊ शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, बारामतीत कोणाचं पारडं जड ठरणार? बारामती जिंकण्याचा भाजपचा मनसुबा अजित पवारांमुळे पूर्ण होणार का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला पाहत राहा.